सुरुवातीला मी आनंद व्यक्त करतो की लोकांमध्ये प्रशासनाबद्दल खूप सकारात्मक भावना आहे. एकही माणूस मला सकाळपासून, मग मी पलूस तालुक्यात गेलो, मी वाळवा तालुक्यात गेलो, आता सांगली शहरातल्या निवारा केंद्रामध्ये आलो, तर लोक पर्यायी व्यवस्था आमची चांगली झाली, आम्हाला वेळेत बाहेर काढलं गेलं, हे समाधानी आहे. पण मूळ मुद्दा राहतो की दरवर्षी असं कसं चालणार? म्हणजे एक तर ताई मला असं म्हणाल्या की आम्हाला संकटामध्ये सुधीरदादा आणि कमिशनर कलेक्टर इतकी मदत करतात, म्हटलं असं म्हणूया का की दरवर्षी स्थिती यावी? असं नाही चालणार. ती स्थिती येऊ नये हे आपल्या हातात. ती स्थिती आल्यानंतर म्हणजे खूप पाऊस झाला, धरण क्षेत्रात झाला, धरणं भरली, सोडावं लागलं पाणी, नदी च्या पात्रात मावेना, बाहेर आलं, असा जो एक क्रम आहे तो आहे. तरी पण मार्ग काय काढायचा यावर आता आम्ही बसतो आहोत. एक वरकरणी प्रस्ताव असा मांडला जातो की बा काही भिंती उभ्या करत, पण मला वाटत नाही की पाण्याचा फोर्स ज्या प्रकारचा असतो तो ह्या भिंतीत टिकू देईल. मग आणखीन काय मार्ग असू शकतो? या सगळ्यांना पर्यायी जागेत हलवण्याला हे लोक कधीच तयार होणार नाही. मी कोल्हापूरच्या एकोणीसच्या पुरातही होतो, सांगलीच्या एकोणीसच्या पुरामध्ये होतो, एकवीसला होतो, आणि आजही प्रामुख्याने महिला वर्गाशी बोला की शिफ्टिंग नाही, नाही शिफ्टिंग नाही म्हणा, आमचे सगळे कामधंदे इकडे आहेत, असा तो सगळा गुंता आहे.
एकवीस.
पण आत्ता परमेश्वर कृपेने पाऊस थांबला, पातळी वेगाने खाली आली, ऊन चांगलं पडल्यामुळे बाष्पीभवनही चाललं आहे. परमेश्वर करू आणि आता हे वर्ष गेलं असं म्हणूया.
कलेक्टर साहेब असतील, आयुक्त साहेब असतील, यांनी चांगल्या प्रकारे नियोजन केल्यामुळे खूप खूप चांगली मदत झाली आहे.
खूप चांगलं. तीन जिल्ह्यांचं तीन जिल्ह्याचं प्रशासन लिटरली दर एका तासाला संपर्कात होतं.
आमदार साहेब तर पहिल्या दिवसापासून आहेत.
इकडे अलमट्टी पण आहे, बेळगावचे कलेक्टर, इकडे कोल्हापूरचं आहे वारणा वगैरे, इकडे सातारा कोयना वगैरे, आणि आपली मूळ सगळ्याच नद्या येऊन कृष्णाबाईला मिळतात आणि कृष्णाबाई पात्राच्या बाहेर जाते. अशा सगळ्याच अर्थाने सगळेजण खूप अलर्ट होते. इरिगेशनचे अधिकारी खूप अलर्ट होते. किती पाणी सोडलं तर चालेल, किती सोडलं तर चालणार नाही, कारण या दोन्ही बाजूने लोक बोलणार ना. पाणी सोडलं नाही धरण फुटेल, पाणी सोडलं तर नदीकाठची गावं पाण्याखाली जातात. असा एक विचित्र प्रॉब्लेम हा आपल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये झाला आहे. काही प्रमाणात पुणे जिल्ह्यात आहे, पण आपल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये झाला आहे की इतकी धरणं, ती धरणं ही धरण क्षेत्रात पाऊस चांगला होतो नेहमी भरतात, आपली धरणं भरली नाही असं कधी होतच नाही. आत्ताही आत्ता चालू आहे प्रॉब्लेम की कोयनेमध्ये ते द्विधा आहेत की पाऊस थांबला आहे तर जर पाणी सोडावं तर पाऊस नाही आला तर भरता येणार नाही. असं एकदा झालं होतं, पाणी सोडलं गेलं आणि नंतर पाऊस आला नाही, मग एप्रिल मेमध्ये प्रॉब्लेम आला. त्यामुळे धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, त्यात कधी मार्ग काढू.
शेवटचाच प्रश्न.
प्रत्येकच सोल्युशन आपल्याला सर्वसामान्यपणे जितकं सोपं वाटतं तर वर्षभर त्यात करा इमारतीचं करायचं काय. शिरोळमध्ये एकोणीसच्या पुरामध्ये मीच हा प्रस्ताव मांडला आणि त्याला माधवराव गाडगेंनी जागा द्यायचं मान्य केलं की हजार घर, माधवराव गाडगे कशाला, मला नाना पाटेकर मागे लागले की आपण एक हजार घरं बांधू.
बरोबर
गव्हर्नमेंटला काही पैसे पडणार नव्हते, माधवराव गाडगे जागा देणार होती, नाना पाटेकर पैसे देणार होते. वर्षभर घराचं करायचं काय, असा पूर ओसरला की बोचका आवरला की पुन्हा आपल्या घरी. आता असं म्हणणार आहेत का की ही नवीन बांधलेली घरं आम्ही कायमची वापरू. कोल्हापूरचं तुम्हाला माहिती असेल तर चिखली गाव आहे, जिथे संगम आहे, नेहमीच पूर अख्खं गाव पुन्हा गेलं.
बरोबर.
त्यांना सोनतळीला जागा दिली आणि ती जागा नाही बांधकामं करून दिली आहे. सोनतळीला कोणी राहत नाही. पूर आला सोनतळी पूर संपला की पुन्हा चिखली.
तुमच्यामध्ये अ, तुमच्यामध्ये कसा नि- मार्ग निघेल यामध्ये या याचं कायम?
एवढा इम्प्रॅक्टिकल प्रस्ताव मी मांडला की त्यांना तिथल्या जागा सोडायच्या नाही का, आहे तिथेच नव्याने उंचीवर घरं बांधली. म्हणजे बांधताना पाया पायातून वर यायचं आणि पार्किंग सोडायचं आणि वर राहायचं. त्यात तुम्हाला काय होईल सांगतो तुम्हाला ना, खालचा जो पार्क पोर्शन आहे तिथे भाडे करून होतो.